शालेय जीवनात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाविरोधात मालेगावात आज जोरदार सर्वपक्षीय निषेध आंदोलन करण्यात आले. दुपारी 3 वाजेच्या सुमारास शिवसेना भवन, समाजश्री प्रशांतदादा हिरे व्यापारी संकुल येथून निघालेला भव्य मोर्चा मोसम पूल येथील गांधी पुतळ्यापर्यंत पोहोचताच शासन आदेशाच्या प्रतींची होळी करून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात मराठीप्रेमी सर्वपक्षीय नेते, साहित्यिक, शिक्षक, विद्यार्थी तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मराठी भाषा आणि संस्कृतीच्या अस्मितेसाठी हे आंदोलन उभारण्यात आले असून हिंदी भाषेची सक्ती ही राज्यातील मातृभाषेच्या अधिकारांवर गदा आणणारी ठरते, अशी भूमिका आंदोलकांनी स्पष्टपणे मांडली. महाराष्ट्रात मराठीला अधिकृत भाषेचा दर्जा असून तिचा अपमान कोणत्याही स्वरूपात खपवून घेतला जाणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला. हिंदीचा द्वेष नाही, पण सक्ती नको, असा सूर आंदोलनात ठळकपणे उमटला. मालेगावातील नागरिकांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की विद्यार्थ्यांवर भाषिक बोजा नको, मराठी भाषेचा सन्मान हवा. आंदोलनाच्या अखेरीस अपर जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले असून रविवार असल्यामुळे हे निवेदन पोलिसांना देण्यात आले. हिंदी सक्तीचा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. आंदोलन समितीने इशारा दिला की जर हा आदेश मागे घेण्यात आला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. यावेळी सुरेश दादा गवळी, नाना शेवाळे, जितू बापू देसले, शुभम खैरनार, प्रेम माळी, पवन दादा ठाकरे आदींची भाषणे झाली. यावेळी अनेक ज्येष्ठ नेत्यांसह विद्यार्थी, मराठी प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठी द्वेषी सरकारचा, या मराठी द्वेषी सरकारचा,
महाराष्ट्र शासनाचा निषेध असो.
हिंदी भाषेचा जीआर, हिंदी भाषेचा जीआर.
हिंदी भाषा चालणार नाही, हिंदी भाषा चालणार नाही.
महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
हिंदी भाषेचा जीआर, हिंदी भाषेचा जीआर, हिंदी भाषेचा जीआर. छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
मनसे विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष. हे जे लबाड सरकार आहे, यांनी महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा विषय केला आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज इथे आंदोलन करत आहोत आणि आमचा हिंदी भाषेला विरोध आहे. महाराष्ट्रात साधू संतांची मराठी भाषा हीच असली पाहिजे. याच्यापुढे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा सक्ती नको, याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत.
काय वाटतं आता तुम्ही सेना आणि मनसे मिळून जर हे आंदोलन करत आहात, भविष्यात बी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील हे संकेत आहेत का?
आपण असं मानू शकतो, कारण की ही गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात कुठली गोष्ट होण्याकरता काहीतरी व्हायला पाहिजे. जर हिंदी भाषा जर आपल्यावरती सक्ती करत असेल तर दोन मराठी भाऊ एकत्र आले तर आम्हाला आनंद, महाराष्ट्राला आनंद झाला पाहिजे.
हिंदी भाषेसंदर्भात तिसरी भाषा म्हणून जो GR काढलेला आहे त्या GRच्या विरोधात मालेगाव तालुका शिवसेना, मालेगाव तालुका मनसे, मालेगाव तालुका शरदचंद्र राष्ट्रवादी चंद्र पवार पार्टी आणि सर्व जो जो मराठी भाषेवर प्रेम करतो तो सर्व पक्षभेद विसरून ह्या GRचा आणि शासनाचा निषेध करण्यासाठी आज इथे जमलेला आहे. या सर्वांचं म्हणणं एकच आहे, शासनाने जे चुकीच्या पद्धतीने हिंदी भाषा ही पहिली ते चौथीपर्यंत लादली आहे ती ताबडतोब तो निर्णय रद्द करावा आणि ती सक्ती बंद करावी. कोणत्याही इतर राज्यांमध्ये ती सक्ती नसताना महाराष्ट्रातच का? आणि महाराष्ट्रातला मराठीचा अभिजात दर्जा देणाऱ्या शासनाने पुन्हा मराठीचा अवहेलना करण्यासाठी जो हिंदीचा GR काढलेला आहे तो ताबडतोब रद्द करावा, या एका मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. योगायोगाने या मालेगाव तालुक्यातले मंत्रीसुद्धा, शिक्षण खात्याचे मंत्रीसुद्धा आदरणीय दादासाहेब भुसे आहेत. या दादासाहेब भुसेंना सुद्धा मी नम्रपणे विनंती करतो की प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आज तुमच्या विरुद्ध असंतोष झालेला आहे, कारण तुम्ही असताना हा मराठीचा निर्णय तुम्ही ताबडतोब रद्द केला पाहिजे. ही भावना मालेगाव तालुक्यातल्या प्रत्येक मराठी माणसाची आहे, नवे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची आहे. तो निर्णय आदरणीय मंत्र्यांनी ताबडतोब मागे घ्यावा ही विनंती करण्यासाठी आज आलो आहे. कदाचित या विनंतीचा तुम्ही मान ठेवला नाही तर प्रत्येक शाळेत जाऊन 100% तुमच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी आम्ही हिंदीचा पाठ्यक्रम कंपल्सरी बंद करू, एवढी पुन्हा एकदा विनंती तुम्हाला सर्वांना करतो. धन्यवाद.
या मोर्चाला, अभूतपूर्व मोर्चाला आपण देखील सर्वांनी एक मराठी बांधव म्हणून या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि हा शासनाचा निर्णय, हा हिंदी सक्तीचा निर्णय हा हाणून पाडायचा आहे, एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा या मराठी द्वेष्ट्या सरकारचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावना आहे मराठी माणसाच्या या शासनापर्यंत पोहोचवा. आमचं दुःख त्या ठिकाणी आमचा.